करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाच्या अनुषंगानं स्वच्छता आणि रंगरंगोटीच्या कामांना सुरुवात. KOLHAPURच्या अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाची तयारी सुरू. अंबाबाई मंदिराच्या पाच शिखरांची स्वच्छता करून करण्यात आली रंगरंगोटी. येत्या काही दिवसात केली जाणार मंदिराच्या अंतर्गत भागात स्वच्छता. मंदिराच्या रंगकामासाठी कार्यरत आहेत दहा लोकांची टीम.
नवरात्र उत्सव पंधरा दिवसांवर आलेला आहे. कशा पद्धतीने तयारी सध्या सुरू आहे अंबाबाई मंदिर परिसरात?
श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थानाकडील नवरात्रोत्सव हा तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दरम्यान साजरा होत आहे. प्रथमतः अ, देवस्थान समितीकडून अ, रंगरंगोटीचं काम अ, सुरुवात करण्यात आलेले आहे. तर दोन चार दिवसामध्ये रंगरंगोटीचं काम पूर्ण होईल. त्यानंतर अ, मंदिर स्वच्छतेला टप्प्याटप्प्यानं आपण सुरुवात करणार आहोत. अ, आणि मंदिरातली जी इतर कामं आहेत ती अ, देवस्थान समितीनं अ, नवरात्रपूर्वी अ, कार्य अ, पूर्ण करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मला आशा आहे की येता येत्या नवरात्रोत्सव हा अतिशय अ, भक्तिमय वातावरणामध्ये आणि अ, मोठ्या उत्साहात अ, पार पडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.